काय करतोय तू? हं? काय करतो? भाजी.
कोथिंबीर निवडतो.
होय,
सगळी भाजी विस्कटली दादू.
2 मिनिटं थांब म्हणतो का?
दादू सगळी भाजी.
अरे इकडे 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 इकडे, काय करतो तू सांग, काय करतो तू सांग.
गुडघे फुटतील ना, दनादन गुडघ्यावर आपण.
असं नाही आपटा आपटी करायचं.
आलं बुबू आलं.
अंश भाजी निवडतोय. काय करते ग तू?
स्वयंपाक चालू आहे.
काय बनवलेस?
डाळ तडका बनवलाय, वाटाणा भात बनवलाय.
हो का? काय वाटाणा भात आणि याच्यामध्ये
याच्यामध्ये डाळ आहे. यांच्यासाठी चहा ठेवलाय.
चहा ठेवलाय का?
आता तुमच्या हातची methichibhaji बनवा.
हां
तुमच्या हातची methichibhaji, तुमच्या हातची methichibhaji बनवा आज.
हो का?
सर्वांना आवडते खूप.
बरं, मम्मीला विचारते काय बनवू. मम्मी काय बनवू जेवायला?
methichibhaji बनवू. methichibhaji डबल डबल आवाज आला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. तर चला आज मी methichibhaji बनवते आहे. तर आज मी आले आहे मम्मीकडे आणि आज मम्मीने मेथीची भाजी आणली होती. आणल्या आणल्या मला म्हणाली की तायडे तुझ्या हातचीच मला मेथीची भाजी खायची आहे. तर मी आज मेथीची भाजी बनवते आणि घरात माझ्या हाताची मेथीची भाजी सगळ्यांना आवडते. आणि त्याची एक टीप मी सांगणार आहे की मेथीची भाजी हिरवी हिरवीगार कशी राहते आणि चवीला पण छान लागते. तर चला आज आपण मेथीची भाजी बनवूया. मेथीची भाजी धुवून चिरून घेतलेली आहे आणि आता मी फोडणी देते. आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. भाजी जास्त आहे त्याच्यामुळे तेल पण मी थोडं तसंच टाकते. लसूण टाकल्यानंतर मी याच्यामध्ये मिरची टाकते. मितांशला काय पाहिजे? नको, चाकू नाही घ्यायचा लहान मुलांनी.
शांत बसायला.
लसूण चांगला परतून झालेला आहे आणि याच्यामध्ये आता घातली होती ती टाकते. डाळ थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. भाजी टाकूयात. भाजी भरपूर आहे ना, दोन याची आहे का?
दोन आहेत सध्या.
भाजीमध्ये आता मीठ टाकून घेते.
आणि आता भाजी एक टिप सांगणार आहे मी, भाजी बनवताना ना कुठली पण हिरवी पालेभाजी बनवताना ना भाजीवरती कधीच झाकायचं नाही. भाजीवर झाकल्यामुळे ना भाजी काळी पडते, त्याच्यामुळे न झाकता आणि मोठ्या फ्लेमवरती मोठ्या गॅसवरतीच भाजी शिजून द्यायची. भाजीचं पाणी पूर्ण आटलं ना की भाजीचा गॅस बंद करायचा.
आणि कुठे मम्मा शिंबीरी हे करते.
आणि अशी भाजी केल्यानंतर चवीला पण छान लागते आणि भाजी हिरवी हिरवीगार दिसते.
नको.
फक्त भाजीवरती झाकायचं नाही, कारण भाजीवर झाकली की भाजीचा कलर चेंज होतो. भाजीवर न झाकता आणि मोठ्या गॅसवरच फ्लेमवरती भाजी बनवायची. भाजी चवीला पण छान लागते आणि भाजी हिरवीगार तशीच राहते. तुम्ही करून बघा कशी होते ती. हे मितांश कसा बसलाय तू? खाली उतर. काय करतो तिथं बसून?
मी नाश्ता करते इथे बसून.
नाश्ता करतो? कुठे तुझा नाश्ता बघू मला. कुठे नाश्ता तुझा? तो नाश्ता आहे का? हा नाश्ता आहे? हा काय नाश्ता आहे?
पण आहे.
पाणी आहे ना?
चपात्याच लाटायच्यात ना ग.
गॅस आहे नाही तर माझ्यासोबत भाजी बनवतो तू. चल गॅस जवळ नको, तू खाली उतर, ये इकडं मी घेते. चल तुला असं नाही उभं राहायचं. हाय तिथं जातो, मम्मीकडे जातो, जा ना.
नको. नको.
मग तुला शिकायचंय स्वयंपाक?
शिकायचं नाही.
शिकणार आहेस तू? आणि काय करणार शिकून?
इथे मग शोध करायचे.
स्वयंपाक करायचे तुला?
इथे मग शोध करायला.
नको नको बाळा, तू नको, मी आहे की स्वयंपाक करायला.
नाही शोध करायला.
<laughs> कसं बोलतोय ना. थांब, आपण भाजी बनवू का?
मी पाणी बनवते रे.
हा इथे बस मग. हा बस.
मी पाणी मी भाजी बनवते.
भाजी बनवून तुला जेवायला देऊ?
नाही, भाजी बनवते मम्मा.
तू भाजी बनवतो? नको नको नको
मी पाणी बनवते रे.
नको नको, बसा इथं तुम्ही, गॅस जवळ येऊ नका, इथेच बसा. खाली उतर चल.
नको.
ऐकत ना, जा ना बाळा तू, चल खाली.
आई शोध करायचंय.
स्वयंपाक नाही करायचा, मी आहे की स्वयंपाक करायला.
मी आहे की शोध करायला.
स्वयंपाक करायला आहे.
मी शोध करायला.
नको, केला स्वयंपाक.
मी करते बाबू शोधते.
तर भाजीतलं पाणी आटत आलेलं आहे, एकदा हलवून घ्यायची भाजी चांगली.
तुझ्या मी हाताने करते शोधते आता.
पाय बोलले बोलले.
हा, उतर खाली, जा जा मम्मी खाली. रडायला लागला लगेच.
पाणी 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 पाणी.
भाजीमधलं पाणी आटल्यानंतर कूट टाकायचं. कूट टाकून भाजी आता झालेली आहे. बघू शकता जशीच्या तशी हिरवी दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ज्यांच्या भाजीचा कलर चेंज होत असेल, काळी होत असेल तर त्यांनी अशी ट्राय करा. आता काही चपाती करते, आता सुवर्णा चपात्या करते. हा बघा मोबाईलमध्ये बसलाय.
दुई तास होतो.
हां, डोळ्याला त्रास होतो, मग मोबाईल नको बघू बाळा.
डोळ्याला त्रास होतो.
आणि ही टिप तुम्ही नक्की ॲड करा. तुमची जर भाजीचा कलर चेंज होत असेल तर या टिपनी जर केली तर तुमचा भाजीचा कलर चेंज होणार नाही आणि चवीला पण खूप छान लागते. आणि सगळ्याच हिरव्या भाज्या तुम्ही अशा प्रकारे करा, नक्कीच छान लागेल. तर चला मी माझा ब्लॉग इथंच संपवते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. मितांश बाय करतो, बाय.
बाय.
मितांशचे ताट केले. अरे वा वा, मेथीची भाजी, चपाती, भात, तडका.
डोकं दुखते.
नको, माझं डोकं दुखतंय. आणि तू वाजवतो त्यावेळेस काय करू दे
दादा खरे.
माणसाला, शांत खाऊ दे. कुठून बोलतोस रे, एवढा शिकतोयस?
तास होतो.
डोळ्याला त्रास होतोय. बस खाली नीट मांडी घालून बसायचं जेवायला, चल.
बघल्यावर तास होतो मग डोळ्या डोळे बाव होतो.
होय, डोळ्याला बघतो मग तू कशाला मोबाईल बघत असतो? खाली मांडी घालून बस, चल मितांश, मांडी घालून बसा, चल.